श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत शनिदेव वक्री होत आहेत 137 दिवसांसाठी 29 जून ते 15 नोव्हेंबर पर्यंत. या 137 दिवसांमध्ये तुमच्या राशीला कसा लाभ प्राप्त करून देणार आहेत, कोणत्या बाबतीमध्ये यश संपादन करून देणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण घेणारच आहोत. त्याचबरोबर शनिदेव जेव्हा वक्री होतात त्यावेळेस मागील राशीला शुभ फळे देतात असं म्हटलं जातं. मग ते शुभ फळे किती प्रमाणात कोणत्या स्वरूपात मिळणार आहेत याची सुद्धा इत्थंभूत माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आज आपण जाणून घेणार आहोत vrichik राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला शनिदेव कशा पद्धतीने वक्री झाल्यानंतर उत्तम प्रकारचं फळ प्राप्त करून देणार आहेत. तुमच्या राशीच्या चतुर्थ स्थानातनं कुंभ राशीमधनं शनिदेवांचं गोचर आहे. शनिदेवांचं वक्री गोचर म्हणजे काय हे समजून घेऊयात. ग्रहांच्या दोन अवस्था असतात. मार्गी अवस्था म्हणजे सूर्याच्या भोवताली योग्य पद्धतीने योग्य गतीने गतिक्रमण करणं म्हणजेच मार्गी असणं. शनिदेव त्यांच्या योग्य गतीने क्रमण करताना त्यांची गती मंदावणं म्हणजेच शनिदेव वक्री होणं असं होय. प्रत्येक ग्रह हा मार्गी स्वरूपात जेव्हा सूर्याच्या भोवताली फिरत असतो, प्रदक्षिणा परिक्रमा करत असतो, त्यामध्ये गतीचे गतिक्रमण कमी झालं म्हणजेच तो ग्रह वक्री होतो. या स्वरूपामध्ये शनिदेव कुंभ राशीतनं वक्री होत आहेत. कुंभ रास शनिदेवांची स्वतःची रास आहे, मूलत्रिकोण रास आहे. अतिशय उत्तम प्रकारचं फळ तुम्हाला हे वक्री स्वरूपातले shani महाराज देऊन जाणार आहेत. शनिदेव ज्या राशीत वक्री होतात त्यातील मागील राशीला सुद्धा फळे प्राप्त करून देतात. म्हणजेच तुमच्या राशीच्या तृतीय स्थानामध्ये मकर रास आहे तर शनिदेव मकर राशीला सुद्धा फळे देणार आहेत. मकर रास ही तृतीयात येते म्हणून तृतीय स्थानातील फळे सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतात. मग ही फळे कोणत्या स्वरूपातली ते समजून घेऊयात. तुम्हाला तृतीय स्थानावर आपण काय काय पाहतो हे माहिती आहे. कीर्ती, प्रसिद्धी, पराक्रम याबरोबरच तुम्हाला तृतीय स्थानावरनं जीवनामध्ये पर्यटनाचे योग आहेत का, मित्र सौख्य आहे का, भावंडांचं सौख्य आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण तृतीय स्थानावरनं करतो. म्हणजेच या 137 दिवसामध्ये शनिदेव जेव्हा 29 जून ते 15 नोव्हेंबर पर्यंत वक्री होतील त्या 137 दिवसामध्ये तुम्हाला भावंडांचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळणं, मित्रमंडळींचं सुख प्राप्त होणं, त्यांच्या समवेत एखाद्या ठिकाणी पर्यटनाचे योग घडून आणणं, त्याबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग वारंवार घेऊन येणं असे शुभ परिणामकारक फळ shani महाराज वक्र स्वरूपात तुम्हाला देणार आहेत. शनिदेव चतुर्थातनं वक्री होत आहे, त्यामुळे चतुर्थ स्थानाचं फळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. ते म्हणजे तुम्हाला वाहन वास्तू खरेदी करायचे त्या संदर्भातील प्रयत्नांमध्ये यश प्राप्त करून देण्यासाठी shani महाराजांची कृपा, मातृसौख्य प्राप्त करून देण्यासाठी shani महाराजांची कृपा.
शनिदेवांची तृतीय दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. सहावं घर हे त्रिकभाव आहे, अशुभ भाव आहे. त्या स्थानावरती जेव्हा शनिदेव तृतीय दृष्टीने पाहतील त्यावेळेस तुम्हाला एखादं ऋण झालेलं आहे, एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही मोठ्या स्वरूपातील कर्ज घेतलेलं आहे, तर त्या कर्जातनं बाहेर पडण्यासाठीचे अनेक मार्ग प्रस्थापित करून देतील, त्यातनं तुम्हाला लाभ प्राप्त करून देतील. म्हणजेच कर्जाचा जो डोंगर आहे तो उतरण्यासाठी एक पाऊल तुमचं पुढे जाऊ शकतं shani महाराजांच्या कृपेने. षष्ठ स्थान हे रोग हितशत्रूंचा त्रास दर्शवतं. ज्यावेळेस वक्र स्वरूपातील shani महाराजांची तृतीय दृष्टी षष्ठावर येईल त्यावेळेस तुम्हाला हे शत्रू त्रास जो होत आहे त्यामुळे जो मनस्ताप होतोय, मार्ग तुम्हाला सातत्याने मानसिक तणाव निर्माण होतोय, तर या तणावातनं सुद्धा बाहेर पडण्यासाठी योग्य पद्धतीने शनिदेवांची कृपा आहे. शनिदेवांची सप्तम दृष्टी ही दशम स्थानावर येईल. दहावं घर हे तुम्हाला व्यवसाय, उद्योग, नोकरी यातील प्रगतीचा काळ दर्शवतं. यातील तुम्हाला बदल काही करायचे असतील तर ते सगळे या स्थानावर आपण पाहतो. दहाव्या घरावर आपण काय काय पाहतो तर व्यवसाय वृद्धिंगत होईल का, कुठला व्यवसाय करावा, तो व्यवसाय कधीपासून उत्तमरित्या सुरू राहील, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेऊ शकतो. राशीपत्रिकेप्रमाणे गोचर अवस्थेमध्ये ते व्यवहार कसे सुलभतेने होणार आहेत याची माहिती घेऊ शकतो. तर या दृष्टीने विचार केला तर शनिदेवांची सप्तम दृष्टी दशम स्थानावर आलेली आहे, त्यामुळे तुमचा व्यवसाय वाढण्यासाठी नक्कीच एक पाऊल तुमच्याकडे पुढे जाईल. थोडासा जे काही मानसिक स्वास्थ्य अस्वस्थ असल्यामुळे थोडंसं तुम्ही व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये दुर्लक्ष केलं असेल तर नक्कीच तुमचं आता लक्ष केंद्रित करून घेण्यासाठी shani महाराजांची कृपा, याचबरोबर तुमचा व्यवसाय वाढण्यासाठी सुद्धा उत्तम योग आहेत. ज्यांचे तेल व्यवसाय आहेत, किराणा स्टोअर किंवा तेल घाण्याचे व्यवसाय, पेट्रोल पंप या संदर्भातील व्यावसायिक वर्गांना शनिदेव आता ह्या 137 दिवसामध्ये विशेष कृपा करणार आहेत. याबरोबर ज्यांचा कापड उद्योग आहे, लोखंडा संदर्भातील किंवा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी सुद्धा shani महाराज आता लाभ प्राप्त करून देतील, त्यांच्या व्यवसायाला वृद्धिंगत करून देतील. राशीपत्रिकेतील लग्नस्थानावर येणारी शनिदेवांची दशमदृष्टी ही तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी मदत करेल, त्यामध्ये महत्वपूर्ण बदल घडवून आणेल. तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये तुम्ही जसे राहताय, तुमचं राहणीमान आहे हे उंचावण्यासाठी सुद्धा मदत करेल. जे एक नैराश्य मरगळ तुमच्या चेहऱ्यावर असेल तर ते तिथे तेजस्वीपणा येऊ शकतो. बदल घडवून आणण्याचं सामर्थ्य फक्त shani महाराज तुम्हाला आता 137 दिवसामध्ये कृपा करून करणार आहेत. तुम्ही नक्कीच परिवर्तित होऊ शकता आणि नवीन एखादा चेहरा किंवा नवीन एखादी उमेद घेऊन तुम्ही तुमचं कार्य सक्षमपणे करू शकता. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही कार्य तुम्हाला करायचं असेल, करत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक योग्य पद्धतीने कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी shani महाराज कृपा करतील. तिसरं घर हे परिश्रम दर्शवतं, अर्थात तुम्हाला परिश्रमाची जोड द्यावीच लागणार आहे. देरे हरी पलंगावरी कधीही शक्य नाही, त्यामुळे शनिदेव मात्र तुम्हाला कार्यरत राहण्यासाठी प्रवृत्त करू शकतात या 137 दिवसामध्ये. अर्थात पॉझिटिव्ह फळ आहे तसं निगेटिव्ह पण आहे. निगेटिव्ह काय, तर shani महाराज त्यांच्या मागच्या राशीला सुद्धा पाहणार आहेत, शुभाशुभ परिणामकारक फळ देणार आहेत. शनिदेव तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानात आहे. शनिदेव मागच्या राशीला भोगणार आहेत, पाहणार आहेत, म्हणजेच तुमच्या परिश्रम स्थानाला पाहणार आहेत. तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात कार्य करायचंय, सक्षमपणे करायचंय, त्यात 100% तुम्हाला द्यायचंय, पण तुमची गती मंदावण्याचं कार्य सुद्धा shani महाराज करू शकतात. त्यामुळे या 137 दिवसामध्ये तुम्हाला विशेष उपाय करायचे आहेत, उपासना करायची आहे, म्हणजे ती गती मंदावणार नाही, योग्य पद्धतीने तुमच्याकडनं कार्य होईल आणि ते कार्य निर्विघ्नपणे केल्यामुळे तुम्हाला त्यामधनं कीर्ती प्रसिद्धीचे योग वारंवार पाहावयास मिळतील. मग हे नक्कीच करा. उपासना कोणती करायची ते आता समजून घेऊया. तुमची रास vrichik आहे. या संपूर्ण 137 दिवसांमध्ये तुम्हाला तृतीय स्थानाचं फळ मोठ्या प्रमाणात मिळावं, परिश्रम चांगले घडावेत तुमच्याकडनं आणि त्यातनं लाभ प्राप्त व्हावा यासाठी दररोज हनुमान चालीसा वाचन करायचं आहे. न जमल्यास दर शनिवारी हनुमान चालीसा वाचन करायचं आहे आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीला 11 रुईच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. यामुळे तुमचं कार्य योग्य पद्धतीने, उत्तमरित्या आणि सक्षमपणे तुम्ही ते पूर्ण करू शकाल. असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला मारुतीरायांच्या आणि shani महाराजांच्या कृपेने प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच हनुमान चालीसा वाचन करा. दर शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन मारुतीला 11 रुईच्या पानाची माळ अर्पण करत जा. वक्री shani महाराजांचं गोचर होणार आहे. हे परिवर्तित गोचर तुम्हाला कसं लाभदायक आहे हे आपण आता समजून घेतलं. कोणत्या बाबतीत विशेष काळजी घ्यायची आहे हे समजून घेतलं. उपासना काय करायची तेही समजून घेतलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहे ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, एखादा महत्त्वपूर्ण कार्य अडलेलं आहे, मला तुम्ही संपर्क करू शकता, विचारू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.